હવે લે લે હવે ઓલા બોલો નું કશા માટે યે બધા કાર્યંતર માંનો મામલો

या व्यक्तीने मोदीजींना साडी नेसवली होती आणि तो पोस्ट त्यांनी फेसबुकला आणि व्हॉट्सअपला ठेवला होता त्यासाठी आम्ही या नेसून भारतीय जनता पार्टीचा काल परवा त्यांनी काँग्रेसचे नेते प्रकाश पगारे उर्फ महापगारे यांनी तुझ्या फेसबुकला तुझ्या व्हॉट्सअपला मोदीजींचा साडी नेसलेला फोटो आणि त्यावर गाणं ठेवलं होतं असा फोटो त्यांनी त्याच्या फेसबुक व्हॉट्सअपला ठेवून त्यांनी व्हायरल केला होता अतिशय निंदनीय काम केलं होतं एखाद्या देशाच्या आमच्या देशाच्या पंतप्रधान आमच्या देशाचे नेते मोदीजींबद्दल त्यांनी असं निंदनीय काम केलं होतं त्याचं हे निंदनीय काम आम्ही भारतीय जनता पार्टी कधी सहन करणार नाही आणि कल्याण जिल्हा म्हणून अध्यक्ष म्हणून मी त्यांचा अशा प्रकारे निषेध केलेला आहे ज्या प्रकारे त्यांनी साडी नेसवलेला फोटो त्यांनी व्हायरल केला त्याच प्रकारे त्याचप्रमाणे आम्ही त्याचाही ते त्यांनाही साडी नेसून आम्ही त्यांचा सत्कार केलेला धन्यवाद काय सांगणार आम्ही आम्हाला साहेबांचा फोन आला साहेबांना सांगितलं काय झालं प्रकार घडव सांगितलं आम्ही त्या अगोदर आम्ही त्यांना साहेबांना पत्र दिलं होतं की असं असा महापगार आहे आणि असं असं कृत्य केलेलं आहे पत्र दिलं होतं त्यांना आम्ही त्याप्रमाणे सांग मामा आहे हा काँग्रेसचा जुना नेता आहे त्यांना एक समजायला पाहिजे नवन नवीन भाजप आहे आणि कल्याण जिल्ह्याचे आमचे जिल्हा अध्यक्ष अंदुजी परब साहेब हे एकदम कणखर आणि कतुवा नेतृत्व आहे त्यामुळे जशा तसं उत्तर आम्ही देणार आणि इटचा जेव्हा पत्र असेल याच्यापुढे जर कोणी आमच्या नेत्यांच्या विषयी कुठली पोस्ट टाकली त्यांना याचं उत्तर लगेच मिळेल हे प्रत्येक लक्षात ठेवा आणि मोदींजीच्या विषयी बोलताना किंवा कुठलं कृत्य करताना वाईट प्रत्येकाने एक लक्षात ठेवायचं का हा नवीन भारत आहे आणि तरुण भारत आहे आणि त्याच्यातले भाजपचे आम्ही कार्यकर्ते आहोत